नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग दुसरा बघणार आहोत. तिच्या दंडाला धरून साईडला ओढतो, तिचा तोल जातो आणि दोघेसुद्धा गडगडत टेकडीच्या खाली येतात. दोघांच्याही हातापायाला भरपूर खरचटलं होतं. लांब सडक केसांमुळे तिचा चेहरा लपला गेला होता. मिहीरने हळूच तिच्या चेहऱ्यावरचे केस साईडला केले तर बघतो तर काय, ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रियाच होती. मिहीर तिला मोठ्याने ओरडतो, आर you mad? लक्ष कुठं आहे तुझं? जीव जास्त झाला आहे का? ती इतकी गोंधळली होती आणि एवढी घाबरली होती की चेहरा वर करून बघायचं सुद्धा तिला सुचलं नाही. भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तिचे घारे डोळे लाल भडक झाले होते. बहुतेक रडण्यामुळे झाले असावे. तिला आधाराची खूप गरज होती. तिच्या डोळ्यांची उघडझाप अजूनही चालू होती. मिहीरच्या डोळ्यांवर गॉगल असल्यामुळे ती त्याच्याकडे अविश्वासाने बघत होती. अजूनही तिचा हात त्याच्या हातात तसाच घट्ट पकडलेला होता. मिहीर तिला मोठमोठ्याने बोलतो की आर you okay? जीव द्यायचा होता का? तिला सरळ उभा करत बोलतो. त्याच्या आवाजाने प्रिया भानावर आली आणि त्याचा घट्ट पकडलेला हात सोडून दिला. चेहऱ्यावर आलेले केस हाताने पाठीमागे सारत ती I am sorry बोलली. स्वतःला मिहीरच्या एवढ्या जवळ बघून तिला खूप कसं तरी वाटतं. मिहीरला सुद्धा तशा परिस्थितीमध्ये काय रिॲक्ट करावे हे सुचतच नव्हतं. ती नुसतीच त्याच्याकडे बघत होती. तिचे पुन्हा पाण्याने डोळे भरले होते. मिहीर तिला बोलतो, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा ती होकारार्थी मान डोलवते आणि हळू आवाजात मिहीरला बोलते की thank you, बरं झालं तुम्ही मला वाचवलं, मी काय जीव द्यायला गेले नव्हते. तिचं ते बोलणं ऐकून मिहीरला वाटतं की खरं बोलत असावी. मग मिहीर तिला विचारतो की तुम्ही काय करायला गेला होता एवढ्या उंच टेकडीवर, काहीतरी बोला. तरीसुद्धा प्रिया गप्पच उभी होती. मिहीरला तिचा खूप राग येतो.
मिहीरला असं वाटत होतं की ओरडून तिला बोलावं की काय करायला गेली होतीस ते सांग म्हणून. मिहीर शेवटी तिला बोलतो की अगं माझी आई, कशासाठी गेली होतीस ते तरी सांग. मिहीर तिच्याकडे बघत तोंडातल्या तोंडात बडबडतो, स्टुपिड गर्ल, सगळ्या मुली थोड्या तरी डोक्यावर पडलेल्या असतात. तिनं उत्तर द्यावं असं मिहीरला वाटत होतं, पण का आणि कशासाठी? जितका मिहीर तिच्यासाठी अनोळखा होता तितकीच प्रियासुद्धा त्याच्यासाठी अनोळखी होती. प्रिया काहीच बोलत नाही आणि डोळे पुसत तिथून निघून जाते. थोडं पुढे जाते आणि परत वळून त्याच्याकडे बघते आणि त्याला बोलते की thank you so much once again, तुम्ही माझा जीव वाचवला. अगदी हसत बोलते आणि निघून जाते. मिहीरला काही कळतच नाही. डोळ्यावरचा गॉगल काढत बोलतो की आता तर ही रडत होती आणि आता हसते. मिहीर पुन्हा एकदा ब्लँक होतो. मिहीरची प्रियासोबत ही तिसऱ्यांदा भेट झाली होती, तरीसुद्धा दोघी पण एकमेकांसाठी अनोळखीच होते. मिहीर पिकनिक संपल्यानंतर घरी येतो, पण तिच्याच विचारांमध्ये गुंतलेला होता. किती निरागस चेहरा होता तिचा. काय झालं होतं तिला? तिचे घारे डोळे सुजलेले दिसत होते. खूप रडली असावी बहुतेक. तिच्या डोळ्यातल्या अश्रूंमध्ये निर्मळ प्रेमही दिसत होतं. डोळ्यांपेक्षा तिचं नाकच जरा जास्तच लाल झालं होतं, पण तिला असं दुःखात बघून मिहीरला कसं तरी वाटत होतं. असेच कितीतरी दिवस निघून जातात. मिहीर आपल्या कामामध्ये गुंततो. एके दिवशी मिहीरच्या घरी एक मुलगी राहायला येते. सकाळची वेळ होती. सगळीकडे मंद वारा आणि फुलांचा सुगंध पसरला होता. स्वतःच्या हातावर मेहंदी काढलेली बघत ती मुलगी खिडकीजवळ उभी होती. बाहेरच्या फुलांचा सुहास घेत सकाळचे मस्त थंडगार हवा तिच्या अंगाला स्पर्श करत होती. तिला मेहंदीचा सुहास खूप आवडायचा. दोन्ही हातांवर काढलेल्या मेहंदीचा ती दीर्घकाळ सुहास घेत होती. त्याच वेळेस रेडिओवर गाणं सुद्धा लागलं होतं. फुलले रे क्षण माझे फुलले रे. हे गाणं ऐकून तिचं मन अगदी प्रसन्न झालं होतं. मिहीरच्या घरात काम करत असणाऱ्या काकूंनी तिला गरमागरम चहा आणून दिला होता. त्या तिला बोलतात की अहो ताई, लवकर चहा घ्या, नाहीतर थंड होईल.
त्यांचं हे बोलणं ऐकून ती लाजत सुंदर अशी स्माईल देत बोलते, हो नक्की घेईन. तुम्ही कशा आहात? तुम्ही चहा घेतलात का? तेव्हा काकू बोलतात की हो, माझा केव्हाच झाला चहा. बघू तुमच्या हातावरची मेहंदी. किती सुंदर मेहंदी काढली हो तुम्ही. खूप छान रंग आलाय तुमच्या मेहंदीला. बरं आता चहा थंड होईल, तुम्ही लवकर चहा घ्या आणि आंघोळ झाली की मला तुम्ही आवाज द्या. लवकर साडी नेसा, मिहीर दादांना नाही आवडत उशीर झालेला. तिने मिहीरबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या, खास करून त्याच्या हुशारीबद्दल आणि त्याच्या रागाबद्दल, पण प्रत्यक्ष भेटण्याचा योग आला नव्हता. दोन तीन दिवस एकाच घरात असूनसुद्धा साधं दिसले सुद्धा नव्हते एकमेकांना. ती चहा पिताना मनातच विचार करत होती. त्याला भेटण्याची हुरहुर तिची अजूनच वाढली होती. रेडिओवर चालणारं फुलले रे क्षण माझे फुलले रे हे गाणं बदलून बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला फुलला हे गाणं सुरू होतं. ते गाणं ऐकून तिचं मन काही तिला आवरता येईना. ती रेडिओ बंद करते आणि आंघोळीला निघून जाते. घरात राहायला आलेली मुलगी नेमकी कोण आहे आणि मिहीर आणि तिची भेट प्रत्यक्षात होणार का, हे बघूया आपण पुढच्या भागात. आणि अशाच नवीन कथामालिका बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कथा जर आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.